नमस्कार मंडळी, मी सारिका तुमचं पुन्हा स्वागत करते firticha pravas चॅनलवरती. तर आज आपण जातोय गावाला. आपल्याकडे तिकीट नाही आहे, काही नाही, काही नाही आहे. आपल्याला जनरलने जायचं आहे, कारण की 3 महिन्या अगोदर बघायला गेलं तर सगळी बुकिंग ऑलरेडी पूर्ण बुक होती ट्रेन, त्यामुळे ट्रेनमध्ये तिकीट वगैरे काहीच भेटली नाही मला. सो आता स्पेशल ट्रेन कुठलीही जी भेटेल त्याने जायचं आहे आपल्याला. मी म्हणजे आम्ही मी आमच्यामध्ये फक्त एकटीच जाते आणि तिकडनं माझा दादा येणार आहे. सो तिकडनं आपल्याला जायचं पनवेलला आणि पनवेलवरनं मग आपल्याला जी भेटेल ती ट्रेन पकडायची आहे. तिकडे जाऊन बघूया कसं काय काय आहे ते. चला तर. भाई, आली आहे ट्रेन, पण जागा नाही चढायला आतमध्ये. चढायला पण जागा नाही आहे, एवढी गर्दी आहे. भाई साहब, जाऊ का आम्ही? तर मी आणि माझा दादा आम्ही दोघं जातो आहे गावी, बट ट्रेन एवढ्या फुल असल्यामुळे आम्हाला ते जायला भेटणार नाही आहे त्याने. तर मग दादाचा एक मे बी बिल्डिंगमधला फ्रेंड आहे, सो तो ST चालवतो. सो तर मग STने आपल्याला जायचं आहे आणि मला ST लागते त्यात, त्यामुळे थोडासा मी गोळी वगैरे घेतली आहे त्या मनात. बघूया कसं काय ते. अजून ST नाही आली आहे, किती 12 वाजायला आले आहेत, अजून ST नाही आली आहे. बघूया. मी STचा प्रवास कधी एवढा लांब केला नव्हता. मी ट्रेनने किती प्रवास करू शकते, बट बसने नाही. इथे अलिबाग बिलिबाग एवढा लांब नाही आहे, त्यामुळे काय वाटत नाही, बट 12 तास लागतात. बघूया. ट्राफिक ट्राफिक आहे पूर्ण, लाल बाजूने गाडी. तर आम्ही लोक आता आलो आहे बसमध्ये. सो इथे समोर माझा दादा बसला आहे. हा बघ, इथे बघ, इथे बघ, हा माझा दादा आणि आम्ही लोक बसमध्येच आहोत. मस्त आहे बस, दाखवते तुम्हाला. सीट आहे आमची आणि असं आहे आणि आम्ही मध्येच आहोत असे. अभी चुपचाप सो जाते, कल सुबह मिलते.
लोक आता संगमेश्वरला आहोत. तिथे आमची गाडी आहे, ही नाही, त्याच्या मागे आहे. आमची गाडी पंक्चर झाली आहे. सो आता बघूया, एक तास लागणार म्हणून दादा बोललाय. ते गाई आहे. सो ही इथे आमची गाडी उभी आहे, तिथे पंक्चर हे करतात आहेत आणि पाऊस पडतोय. कसले गोड आहेस ग तू. गुजुड्या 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 गुजुड्या. वरती आहे, वरती आहे, वरती आहे, इथे वरती आहे. नाही नाही, मिठाचं कुठे घालणार रे?
खातात ते लोक.
त्याला बिस्किट आणायला पाहिजे 5 रुपये.
छोटंसं घालायचं फक्त, बस झालं.
हा, तुझे डोळे मस्त आहेत यार. आई शपथच. ए 5 रुपये दिलेत मी. ए नको रे, नको रे, नको नको रे, नालायका नको ना. ते बिचारे एवढं गोंडस आहे, ते दुसरं गोंडस आलंय. हे बघतोय बघ कसं. तर आमची गाडी आता एका तासाने निघाली आहे. एक तास लागला तिला व्हायला तरी, कारण की पंक्चर होती गाडी त्याच्यामुळे. सो आता आम्हाला जाईपर्यंत तरी 3 वाजतीलच, 3 हां वाजतीलच. बघूया कसं कसं काय ते पुढे. तोपर्यंत आपण बाहेरचं दृश्य जरा अनुभवूया. तर आपण लोक आता तलेरेमध्ये आहोत आणि हीच गाडी आता ती लोकं बोलली की दोनदा पंक्चर झालेली म्हणून. अरे झूम का नाही होते, लावून दे. हीच गाडी दोनदा पंक्चर झालेली, साई कृपा. तर त्यांची पण लेट आहे, ही पण लेट आहे. व्ह्यू घ्या तोपर्यंत, व्ह्यूचा आस्वाद. आम्ही कंटाळलो, अजून 1 तास आहे. इथे पूर्ण बाजारच आहे वाटतं. कुठलं आहे माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर सांगा मला कुठलं आहे.
दिसतोय बघा ना, मस्त दिसतोय. तर आता कणकवली गेलं, आता थोड्याच वेळात आपलं सावंतवाडी येईलच. तर जाऊया, कारण की पूर्ण बस तर खाली झाली आहे, जास्त कोणी पॅसेंजर नाही आहेत, आपणच लोक जास्त करून. जाऊया. तिथून कसं जायचं आहे, बसनेच जायचं आहे आपल्याला, कारण की ऑप्शन नाही आहे, त्याच्यामुळे आपण बसनेच जायचं आहे. जाऊया. आता सावंतवाडी येत आहे. माझी हालत लई बेकार आहे. मी आता वॉक वॉक वॉकली आहे. माझा आवाज येत नसेल, बट समजून घ्या. तर आम्हा लोकांना डायरेक्ट बस भेटली, म्हणजे आम्ही उतरलो आणि तशीच बस लागलेली, जी मांद्याला थांबणार होती. तर आम्ही काय खाल्लं पिल्लं नाही, त्याच्यामुळे मग मला जरा वकली मी, सहन नाही झालं मला. पूर्ण दिवस चांगला होता, लास्टच्या 5-10 मिनटासाठी वकली. सो आता आपण जाऊया इकडनं ह्याला मांद्याला, आणि मांद्यावरनं काका आणि मामा दोघांना पण बोलवायचं आपल्याला, कारण की तिकडनं आपल्याला बस भेटेल नाही भेटेल माहीत नाही, लेट असतात बस, त्यामुळे मग तिकडनं खायचं काय ते त्याच्यानंतर मग त्यांना लोकांना बोलवायचं आहे. सो आता जाऊया.
विषय संपला.
हो, तर मी आता फायनली घरी पोचली आहे. आताच फ्रेश वगैरे झाली आणि ब्रश नाही केला अजून, सॉरी. तर फ्रेश वगैरे झाली, बरं वाटलं जरा फ्रेश झाल्यावरती. सो तुम्हाला हा आमचा नसपुंडीवाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला एक दाखव. किती शेण फसरा काय नाही.
दादा येईल मग? होय.
अरे नाही. बाय.